नमस्कार शेतकरी बंधूंनो, प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडून कोल्हापूर, सांगली व सातारा या तिन्ही जिल्ह्यांसाठी हवामान अंदाज प्राप्त झालेला आहे. या हवामान अंदाजानुसार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक 2 ते 6 ऑक्टोबर दरम्यान आकाश अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक 2 ऑक्टोबर रोजी काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची, तर दिनांक 3, 4, 5 व 6 ऑक्टोबर रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक 6 ऑक्टोबरपर्यंत कमाल तापमान 31 ते 33 अंश सेल्सिअस या दरम्यान, तर किमान तापमान 21 ते 22 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 93 ते 96% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 60 ते 68% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 7 ते 10 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक 2 ते 6 ऑक्टोबर दरम्यान आकाश अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक 2 ऑक्टोबर रोजी काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची, तर दिनांक 3, 4, 5 व 6 ऑक्टोबर रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक 6 ऑक्टोबरपर्यंत कमाल तापमान 31 ते 33 अंश सेल्सिअस या दरम्यान, तर किमान तापमान 20 ते 22 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 90 ते 93% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 60 ते 76% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 8 ते 13 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक 2 ते 6 ऑक्टोबर दरम्यान आकाश अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक 2, 3, 4, 5 व 6 ऑक्टोबर रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक 6 ऑक्टोबरपर्यंत कमाल तापमान 31 ते 33 अंश सेल्सिअस या दरम्यान, तर किमान तापमान 20 ते 22 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 82 ते 85% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 52 ते 56% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 7 ते 10 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. शेती सल्ला. सोयाबीन शेंगांचा रंग पिवळट तांबूस झाल्यानंतर जातीच्या पक्वतेच्या कालावधीनुसार 90 ते 110 दिवसात काढणी करावी. पीक काढणीस उशीर झाल्यास शेंगा फुटण्यास सुरुवात होते. 2 ते 6 ऑक्टोबर दरम्यान हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता असल्याने काढणी केलेला शेतीमाल सुरक्षित ठिकाणी ठेवावा. हळद. ढगाळ व दमट हवामानामुळे हळद पिकावर लांब गोलाकार तपकिरी रंगाचे ठिपके दिसून येत आहेत. नियंत्रणासाठी ॲझॉक्सिस्ट्रोबिन प्लस डायफेनकोनॅझोल 10 मिली प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारावे. धन्यवाद.